पहिला ये ना वरती.
कुठं नेते मला माळ्यावर चढवायला लावते. चलो आम्ही चाललो.
मम्मा, काय अजून भिंता
बाबा पडले असतात नक्की. वरती गेलाय का हत्तीचं? बाबा बाबा पसारा बघ.
अजून तिथेच गेला ना.
मग
हम्म?
बघू बघू, हे असतील डीमार्ट मध्ये बघितलेले ना आपण.
गाडी सागर
बघू रे.
बोल पुढे बोल, बोल थांबाल बोल.
इकडे बघ ना, हात लागेल वरच असतात घ्यायला.
हिच्यापेक्षा ना वलमली ना चांगली घेतलेली
हा, गौराजने ही गाडी टिकवली तर त्याला नवीन गाडी घेणार मी स्वतः, मनाली सागर पाटील.
वलम. हे बघ, मला एक ना जास्त चांगली भेटली.
आता मनाली मनाली दिसली, मनालीची सास.
आज नवरा माझा गोरा दिसायला लागलाय.
दिसायला बिसायला आहेच मी लहानपणापासून. बापू आणि मी सेम आहे, पण मी दिवस रात्र उन्हान फिरतोय.
हा,
रात्रीच्या उन्हात नाही फिरत, दिवसाच फिरतो.
हे बरोबर बोलले असे, नाहीतर गोरा नवरा आहे. पाय बी <laughs> असे डांबर झालेत. इकडचे एवढे हात, इकडचे एवढे पाय आहे ना. आज जास्तच उजेड पडलाय असं वाटतं. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर काल मी काही व्लॉग बनवला नाही, कारण काल आमच्या रूममधली एक ट्यूबसुद्धा गेलेली आणि हे सुद्धा नव्हते घरात. तर हे नसले तर मला कसं वाटतं, त्याच्यामुळं मी व्लॉग बनवलं नाही, असं काय नव्हतं पण. आणि आज कालच नवीन ट्यूब बसवले, ती पूर्ण जाऊ दे बोललो म्हणून थांबलेलो, तर ती काल पूर्णच गेली. आणि हा फॅन किती साफ केला तरी घाण होते, नशीब सफेद कलरचा नाही आहे, पण साफ करायला लागेल जरा. बेड वगैरे आवरून घेते, तयारी झाली. गजरा लावलेला आहे होता, अजून थोडासा आहे. कुंकू लावलेलं ते केलं, मला आवडतं कुंकू लावलेलं. गौरांची आंघोळ अजून बाकी आहे. चहा घेतला, आता चहा बिस्किट खाते. आणि आता थोडं थोडं खायला चालू केलं, म्हणजे मी तर आता समोसा आणलाय, राहिलंय का नाही माहिती नाही, असलं तर खाते. गौरांश पण, गौरांशने पुऱ्या गाड्यांची वाट लावले. आणि आज 10 दिवसाचे गणपती बाप्पा जाणार, तर मग इथून आमचे इकडून पण 2 जातील, जे आम्ही एक बघायला गेलेलो तो.
मम्मा, मम्मा, हे बघ ना.
तर बघूया यांना बोलून काय करतात, याला घेऊन काय बोलतात तर.
मम्मा मम्मा, मला एक ना छोटी ना थार घे.
हां. अरे वा, हे बघा, थांब थांब दाखवते.
ती ना. अरे मोठी म्हणा.
इकडं तर दे.
अरे मोठी नको.
इकडं तर दे, मोठी नाही, इकडं तर दे ना. ए, वाट लावली तिची वाट.
अरे मम्मा, मला स्टड
हॅलो हॅलो, आपला आवाज, हॅलो हॅलो, झोपले बाळ.
मम्मा, मला ना स्टड वाली ना स्पायडरमॅनची ना रिमोट कंट्रोल ना बाईक.
हे बघा. गाडीची अवस्था बघू शकता, ही अशी गाडीची अवस्था. यांनी अजून एक घेतलेली आणलेली ती उलटी सुलटी फिरणारी, तिची पण वाट लावून टाकली. खेळण्याच्या नादीच राहायला लागायचं आहे आम्हाला. बघूया काय कसं काय होतंय ते, जाऊ नाही जाऊ.
अरे मम्मा, आता मला छोटी गाडी द्या.
लोक तर जाणार आहेत वाटतं.
त्या वडलं मी केवढे चाले छोटा कार तो मस्ती करतो.
मित्र बघेल ना तो घ्यायचं. मस्ती करतो म्हणजे काय, तू मस्ती केली तरी आम्ही घ्यायचं का? हां, असं काय नसतं.
हो.
ते बघ गुड्डू त्याचा आवाज येते बघ तिकडं, भाई भाई करते. तर किती किती महिन्यातून गौरांनी पुरा नाईट सूट घातलाय. पहिला नाईट सूट हा, हे तरी वेगळे, पण दुसरे बघ कसे तोडून टाकले. दुसरे एक असायचे तर मला आवडतात असे याला नाईट सूट घालायला. तो झाला त्याला पण मी नाईट सूट घालणार, मला आवडतात असे. गौरांशला किती घेतलेलं आम्ही. तर आता आता म्हणजे गरमी जेव्हापासून स्टार्ट झाले ना तेव्हापासून फक्त खालचाच घालतो तो, नाही तर ते पण नाही घालत. पण आता थंडी वगैरे चालू झाली म्हणून वरचा मी चालू केला घालायला. वाजले 10. बाबा गेले आंघोळीला, अजून गौरांश आंघोळीचा आहे आणि बाळ आंघोळीचा आहे. तर दोघांची पण आंघोळ करायचं. त्याला आता सध्या तरी मी बाळाला चण्याचं पीठच लावते, पण आता असं विचार केला आहे की मी साबण चालू करायचं, पण कोणता साबण चालू करू ते जरा बघायचं.
बेबी वाला साबण चालू कर.
मग बेबीवालाच करायचा,
बेबी साबण.
मोठ्यांचा थोडीच जमेल. जरा माझा चहा थंड होईल, पहिले चहा पिऊन घेते, नाश्ता करून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला बघूया आपण नक्की काय बोलतात कंटिन्यू राहा.
बेबी कूल साबण घे. बेबी कूल साबण.
आंघोळ कर आणि खेळ, खेळ नाही अभ्यास कर, अभ्यास दिला खूप सारा टीचरने. आज नवरा माझा गोरा दिसायला लागलाय.
दिसायला बिसायला आहेच मी लहानपणापासून, बाबू आणि मी सेम आहे. पण मी दिवस रात्र उन्हान फिरते, रात्रीच्या उन्हात नाही फिरत, दिवसाच फिरतो.
हे बरोबर बोलले असे, नाहीतर गोरा नवरा आहे. पाय बी <laughs> असे डांबर झालेत. इकडचे एवढे हात, इकडचे एवढे पाय आहे ना. आज जास्तच उजेड पडलाय असं वाटतंय मला.
उन्हात
अरे बाबा रे, हे बघा, हे बघा, आहे ना गोरे, हे एवढे काळे झालेत फक्त.
मेहनत करेंगा तभी तो खाएंगा. क्या करे, मेहनत करेंगा तभी तो खाएंगा, नहीं तो भूखा रहेगा, असं लफडा आहे ना.
रहेंगा पेंगा छेंगा. किती वाजले? आज झोपायलाच नाही भेटलं, 3:30 वाजले आणि मी काय नाही व्लॉग दाखव.
नाही. पण अनंत चतुर्थीला आम्ही लोकांना गणपती विसर्जन करून आलो की नॉनव्हेज खायचो. आज खाऊ शकतो का?
उद्या संडे, संडेला डायरेक्ट काय चिकन.
मी देवनारला जाऊन येतो, काहीतरी घेऊन येतो. किडनी आणतो, कपुरा आणतो, मुंडी आणतो, असं काहीतरी 2, 4, 6 आयटम आणतो. दे 1000 रुपये, मी लगेच जाऊन येतो.
अरे बाबा.
आज तुझ्यातर्फे मागवलं, तुझ्यातर्फे उद्या मी खाऊ, चल पार्टी.
हा काय तुम्हीच द्या मला पार्टी, न्या कुठं तरी मला चला.
मी तर कधी पण तयार आहे, मी कधी नाही बोलू. हा तुला चल नेतो दरवाजापर्यंत चल.
<laughs>
एवढे चारदा घेऊन गेलो तुला गाडी फिरवायला, डॉक्टरकडे यायला घेऊन.
कुठं?
आता कुठं जाशील अशा हालत मध्ये?
अजून रिपोर्ट दाखवायचा आहे ना, आपल्या डॉक्टरला पाठवायचं का मग?
नॉर्मल आहे, त्याला दाखवू फक्त. तो बोला कुछ नाही, हो गया तुम्हाला बच्चा ठीक.
मग कशाला, मी तर वाचले नॉर्मल.
तर 500 रुपये द्यायला नको त्याला. मग
तुमच्याकडे जास्त झालेत का?
जास्त बसत द्यायला लागतात.
द्यायला लागतात, स्पेशलिस्ट आहे ना शेवटी. मग जाताना 1000 रुपये घेतो पहिल्यांदा गेलो तर, नंतर मग 6 महिन्यापर्यंत 500 रुपये. असं बाहेर लिहूनच ठेवलंय ते एक लिहून ठेवलंय ते एक बरं झालं माहितीये का.
नॉईसच्या पण कधी घेतली?
तुमचे मला सगळं सेकंड हँडच भेटतं.
ही दिसते, ही अजून यूज नाही झाली, म्हणजे तुझ्यावर होणार पण नाही, झाले यूज नाही. ठीक आहे.
कारण काय काय हे दाखवताय हे बर्ड्स ते पण यांचेच वापरले. फोन आहे हा, हा पण त्यांचाच वापरलेला आहे.
आयफोन घेऊन देतो तुला, तुला चरबी किती होती?
नकोय मला, मला नाही आवडत आयफोन.
आता मोटरोला पाहिजे ना, मोटरोला देतो तुला घेऊन, नको टेन्शन.
मला असं याचं क्लिअरिटी बघा किती छान वाटते. हा
मोटरोला दे ना घेऊन.
लागलं हड्डीला.
एवढी भुसभुशीत आहे हड्डी आहे तरी कुठे.
भुसभुस काय, भुसभुस काय, येडपट. त्या तिकडं चालू झालंय त्याचं काहीतरी.
3 वेळा मार खाल्ला, 3 वेळा जाऊन बांबुडी मारून आला.
मार कुठे पप्पा येते, मार कुठे. अभ्यास करायचं तर काय नाही. गजरा माझा सगळा बेडवर पडलाय बघा, सगळं पडलंय याचं. आता काय 3:30 वाजले तर माहिती नाही पडला, तर भाकरी वगैरे करतो. चला हो कुठं तरी घेऊन मला. ओ शी गाणे मध्ये चला ना कुठं तरी घेऊन.
बिग बॉस बघत होते मी. बिग बॉसचा नवीन सीझन आला आहे ना हिंदीमधला, तर ते बघत होत बसलेली. पण आता जे नवीन नवीन एपिसोड आहेत ना ते नाही बघायला भेटत, कारण सबस्क्राईब करा बोलतात. सबस्क्राईब तुमचा फ्री आहे ना, मला बघायला द्या ना बिग बॉस. तुमचा हॉटस्टार फ्री आहे ना, मला बघायला द्या ना.
हॉटस्टार डिलीट केलं मी. हा, काय करू ठेवून? मला नेटफ्लिक्स बिटफ्लिक्स दोन चार आहेत, माझं बिलिंग कार्ड आहे ना.
मला द्या हॉटस्टार, बिग बॉस बघायचा मला. बिग बॉस बघा. आओ बंद करा ते. चला मी बघू
पहिला ये ना वरती.
कुठं नेते मला, माळ्यावर चढवायला लावते. चलो आम्ही चाललो.
मम्मा, काय अजून दिलता?
बाबा पडले असते तर. नक्की वरती गेलाय का हत्तीचं? बाबा बाबा पसारा बघ माय.
अरे तिथेच गेला ना. हम्म? अरे बघ ना.
कुठे गेलाय?
अरे इथं इथं इथं. अरे इथं बघ ना तिथं.
अरे बघते ना, थांब ना.
एल्लो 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 नदी मेलो.
अरे
इथं बघ ना.
गौरांचा पाळणा बघा कुठे आहे? खाली टाकताय, खाली टाक.
हा.
अरे उचलून आणला असता एवढ्याला मी. अरे इथं होता तर मग इथून जायचं ना.
हा टाकला. चल जा ना त्या खाली चल.
नाही तू इथंच गौरांना आता इथं जागा करून देणार.
मला ए मामा बॅग.
पसारा बघ. अरे बाबा बाबा चांगलाच जमलाय.
मला काय माहिती.
पाऊस पाणी पडते घरी तिथं नाही ना?
पडतो. ए मला जाऊन जाऊन दे.
थांब, मला पण पाडशील आणि तू पण पडशील, जाईल डोका बरी खाली. थांब.
अरे मी तर चालला मी.
अरे महिला उतरू दे ना पहिला.
हा.
हा चल उतर चल. डेंजर पसारा. अरे अरे, अरे, पाडलंच ते, ते पाडलंच, उचल.
इथं तू व्हिडिओ बनव ना. मामा तू इथेच व्हिडिओ बनव ना.
ब्रश ब्रश तर इथं हे काय बघ.
वरती जाऊन चल. हम्म?
चल चल चल, ए व्हिडिओ चल.
इथं तर व्हिडिओ बनव एक.
उतर चल.
इथे तर एक व्हिडिओ बनव.
मग काय नाचतोस तू? तर ती बनवू.
तू बनव इथं.
तू नाच, तू नाच मग बनवते.
तूच बनव.
हे बघ नाच.
हम्म? डिंग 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 डिंग.
चल चल उतर चल, दोघं पण पडू खाली. चल ते बघ तो सूप पडलाय तो ते खाई वरती ठेव लावू दे.
तुझा
किती दिवसानंतर आले.
नाडला डोक्यात घाल कोणाच्या तरी.
<laughs> कशाला तुझ्या घालू?
मग नारळ पाणी निघणार ना.
वा वा वा,
मला पण पिक ना.
लय भारी बोलता रे. ते दे सूप दे, सूप दे इकडं.
काय गं, वरती कशाला चढलाय?
अरे सूप दे इकडं, इथं वरती ठेवायला.
अरे लागतोय फक्त काय बघ.
ये घे. माझ्या हाती निघला. बाबा हाती निघला.
कुठला हत्ती टाकलेला गं?
हत्ती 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 हत्ती.
चलो.
मोठा हत्ती कुठे गेला ग? हा म्हणाली, बारका हत्ती झोपला, बारका हत्ती कुठे गेला?
काय माहिती कुठं गेले. हा, अरे खाली तर कपड्यांमध्ये असेल बघ कुठं.
काय लागलं हाताला?
तर बघू शकता गणपती बाप्पा जाताना केवढा सारा पाऊस पडतोय आणि दुसरा जो गणपती बाप्पा आला ना त्याच्या वेळेला पाऊस नाही पडला, पण या आता किती पाऊस पडतोय बघा. अरे क्लिअर दिसत नाही, पण खूप सारा जोराचा पाऊस आलेला आणि पोरं वगैरे नाचत होती बघा. आणि तिकडं पाठीमागे गणपती बाप्पा होते.
चला मंडळी, जेवून घेते. ओटा वगैरे मस्त पुसलाय आणि आई बाबा आणि ताई गेलेत गणपती बघायला. आता आम्ही तिघं आहोत, गौरांश, मी आणि हे आणि बाळ. बाळ झोपलंय आणि आता मी जेवून घेते. ओटा वगैरे पुसून ठेवलाय, भांडी थोडीशी होती ती घासून ठेवली. आता झाडू वगैरे मारायचं आहे, हे कपडे टाकून घेते. काम झालं आता वाजले 8ला 10 मिनटं. चलो जेवते आता मी. आणि एकच गणपती बाप्पा म्हणजे आता दिसला असेल तुम्हाला एक, मला वाटतं उद्या जाणार आहे बोलल्या ताई अशा, उद्या जाणार आहे. बघ दिसला तर मी दाखवेल. चलो जेवायला. बाळ इकडं आहे, मी इकडंच मस्त. दोघं इकडं बसले जेवायला. तुम्ही इकडं जेवा, मी तिकडं जेवते. बाबू भाजी पाहिजे अजून? नको ना? जेव.
भाकरी नाही खाताय नाटकी. अर्धी मी घेतली, अर्धी ती.
खाल्ली खाल्ली ते बघा. नको, तुम्ही का घेतली? द्या त्याची त्याला.
भात करायला बोलतोय
नको.
ए
तू गाडी
बघू
सागर,
टिकवणार.
बघू.
सागर,
हे असतील डीमार्टमध्ये बघितलेले ना आपण.
हम्म. बोल पुढे बोल, बघ थांबाल बोल.
बघू रे.
इकडे बघ ना, हात लगे वरच असतात घ्यायला.
हिच्यापेक्षा ना वलमणी ना चांगली घेतलेली.
हा, गौराजने ही गाडी टिकवली तर त्याला नवीन गाडी घेणार मी स्वतः, मनाली सागर पाटील.
वलम हे बघ, मला एक ना जास्त चांगली भेटली.
आता मनाली दिसली, मनालीची सासू, दोन्ही पोरी, लगेच तिला बोलत चल ग, हे मुतलाय माऊकडं, लगेच तयार बारकी बारकी.
अयो बालोता एकच राहिला.
थांबा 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 थांबा, ए उठ, ते उचल मोबाईल, मोबाईल उचल म्हणाली.
चल चल.
बापूस काय आहे बघ याची ना.
तर दुसरा गणपती बाप्पा सुद्धा येतोय, दाखवतोय. त्याच्यात त्या हा गणपती बाप्पा येतो ना, त्याच्या मंडळाची म्हणजे दोन मंडळ आहेत, तर या मंडळाच्या सगळ्या बायका वगैरे ना मस्त नाचतात पोरी वगैरे, तर बघायला मजा येते. तर तुम्हाला सुद्धा दाखवते मी. बाळ झोपलंय आता, बेंजोचा आवाज येत असेल. आणि सारख्या ना तिसरा राऊंड आहे, दोन राऊंड झालेले आहेत बाळ ते धुवायचे. आता या बाप्पाचं दर्शन बाळ घेते का नाही, मगाशी घेतलं, आता तो झोपलाय. बघूया उठला तर मग करायचं, नाही तर मग नाही. चलो. वाजतंय का नाही? आई आई बघा कशा कानात बोट घालून आहेत. दिसतंय का? दिसतंय का? हो का? अजून काय फुटत नाही. अरे कधी फुटणार आहे?
चला ना, मी गेले बालाला आणायला इकडं आणि गणपती बाप्पा गेले पुढं. काय मला दर्शन घ्यायला भेटलं नाही.
बाप्पाची कृपा, नो टेन्शन. बाप्पा मोरया.
चला ना, दृष्ट काढायला मीठ पाहिजे. मीठ तिकडच्या स्टोर रूम मध्ये आहे आमच्या.
स्टोर रूम नाही बोलतात.
हा, कुठला रूम बोलतात मग? आजकालची मोठी बातमी अशी आहे, ए गपना, की गौरांश एवढा मार खातोय ना पप्पाचा की दोघं जानी दुश्मन झालेत ना रे.
म्हणजे
आज तर हात पण नाही लावला त्याला मी.
अरे बाबा.
गंडा आहे तो पप्पा.
ए
नको.
दिसते बघा इथून आरशातून. चला तर मंडळी, वाजलेत 11 आणि आज बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. सगळ्या म्हणजे 10 दिवसाचे होते ते वगैरे सगळ्यांचं. तर बाप्पा गेलेले आहेत आपल्या गावी आणि आता आमचं सुद्धा हॉलमधलं जे डेकोरेशन आहे किंवा ते टेबल वगैरे आहे ते काढतील आता. आणि आता आमचं सुद्धा झोपायचा टाईम झालेला आहे, झोपणार आहे मी दुपारी. आज मला झोपायलाच नाही भेटलं. काय करत होते मी? हां, फोनच बघत बसलेले.
अरे झोपायलाच तर भेटलं, राहिलं झोपायचं दुपारी. दुपारी झोपलं म्हणजे रात्री थोडंसं बरं वाटतं. आणि उद्या हा मच्छी चिकन काय काय बनते बघूया आपण. आणि आमचं असं असतं की दरवेळेला गणपती गेले ना 10 दिवसाचे की आम्ही म्हणजे नॉनव्हेज बनवतो. आणि नॉनव्हेज जे आपण पितरांना ताट ठेवतो ना तसं असतंय. मग आम्ही वरती ताट ठेवतो. आणि उद्या ग्रहणसुद्धा आहे, तर उद्या बिलकुल बाहेर नाही पडायचं आहे बाळाला घेऊन, किंवा मी किंवा गौरांश जास्त बाहेर नाही पडून द्यायचं आहे, आपल्या घरातच उद्या ग्रहण चालू आहे. आणि आई सांगते काहीतरी 1 वाजल्यापासून वेध चालू होणार आहे, तर कुणीच बाहेर पडू नका, छोट्या मुलांनासुद्धा. आणि मला ना असं ग्रहण ग्रहण बोललं ना की बरं वाटतं, झाले माझी डिलिव्हरी झाले, बरं वाटते मला. कारण जेव्हा प्रेग्नंट असतो ना तेव्हा हे काय बोलतात ते ग्रहण म्हणजे नको नको होतं बाई, माहिती आहे का, डेंजर. हे पाळा ते पाळा, असं नाही करायचं असं नाही करायचं, पण ते पाळलेलं चांगलं असतं आपल्यासाठीच, खूप मुलासाठी खूप चांगलं असते, म्हणून ते पाळावं लागतात. आणि पण असला ना ग्रहण माझे तर हालत खराब होते, ये पियाचं नाही, झोपायचं नाही, जागच राहायचं, नकोच वाटतात बाबा. आणि माझ्या वेळेला ना ग्रहण आलेच नाहीत, आणि ते पण आले 2, ते आपल्या भारतामध्ये नव्हतेच, तर मी थोडेसे पाळलेले आणि ते पाळलेले चांगले असतात. तर आता मी व्लॉग एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. इकडून एक आले कोणतरी, ते करून दाखवते. हे बघा, हे ओळखता का या चेहऱ्याला? ओळखत असाल तर मला सांगा. चलो बाय बाय.